बरोबर मच्छी बघू शकतो मी. बाबा, लाट झालेली आहे. मामाने मस्तपैकी कैरी काढलेली आहे, एक नंबर. तर मिरच्या, हा मसाल्यामध्ये आपल्याला काय काय लागतं?
याच्यात हळद लागते, धना लागते आणि गरम मसाला.
चैनल को सब्सक्राइब करो पहले। हाँ, जल्दी करो। मुझे पता है कि आप लोग नहीं करते, वीडियो देखते हो लेकिन सब्सक्राइब नहीं करते। ये लाल कलर का बटन है, इसे दबाओ, जल्दी दबाओ, जल्दी दबाओ, फिर मैं शुरू करूँ। दबा दो जल्दी, दबा दिया? घंटी भी दबा देना, ठीक है।
हाय गाईज, मी viraj mokal. तर तुम्ही कसे आहात? मजेत ना? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. तर गाईज, आजचा ब्लॉग आपला असा आहे की तर आज आपले यात्रा वगैरे सगळं सर्व झालं आहे आपला, जे यात्रा वगैरे सगळं झालं आहे आपला. आणि मी आज जाणार होतो पण मी नाही गेलो, तर कौस्तुभ बोला नको जाऊ. तर आजचा आपला ब्लॉग असा आहे की आता मी आलो मामासोबत. इथं तला आहे, जाम मोठं तला आहे. इथे मच्छी पण जाम आहे, खूप मच्छी आहे, मरणाची मच्छी आहे. तर तिथं आम्ही मामाने मी पागायला आलो आहे आणि मामाचा मित्र पण आहे सोबत, तर तुम्हाला दाखवतो. आणि मामा पुढे गेला, मी इथे गेलतो, आपले स्ट्रिंग आणायला गेलतो, कारण की ऊन पण जाम आहे आणि जरा हे पण येते. तर आता मी आलो पागायला आणि तुम्ही नजर पण बघू शकतात. आणि आपले खाडे आहे, ते मी मागच्या ब्लॉगमध्ये पाहिले असेल, मी चिंबोरी पकडायला गेलतो इथे, ती आपली खाडी आहे. आणि आता आलो इथे, आपलं इथे घर आहे आणि घराचा एक तला आहे इथे, साईडला तला आहे, बघू शकता. आणि सीन पण बघू शकता किती भारी कोकणातला आमच्या. आता आलोय आणि इथं आपला तला आहे आणि मस्तपैकी इथं पाकतो आता आम्ही. तुम्हाला तर तला दाखवतो.
शूटिंग कर आमची, शूटिंग कर घरात.
इथं आपली आई.
आई कोण?
बघू शकतात सुंदर असा हा जांभळाचं झाड आहे, तर जांभूळ आहेत का पण बघू आपण. खालती बघू शकता खूप खूप जांभूळ आहेत. आणि इथं आपले आंबे वगैरे, केळीचं झाड पण आहे. आणि तुम्हाला त्याला दाखवतो. तर तुम्हाला आता मी त्याला दाखवतो तला. तुम्ही तला बघू शकतात किती मोठा आहे. आणि जर तुम्हाला याच्यातली प्रॉपर मच्छी बघायची आहे, याच्यामध्ये मच्छी किती आहे, तर कामेश 05 हा यूट्यूबचा चॅनल आहे. माझ्या मावशीचा पोरगा आहे, त्याचा चॅनल आहे यूट्यूबचा. त्याच्या ब्लॉगमध्ये जाऊन तुम्ही बघू शकता या तलामध्ये किती मच्छी आहे. कामेश 05 हा त्याची इन्स्टाचे ही आहे, ID आहे. तर बघू शकतात किती सुंदर असा सीन आहे.
आपला मामा पण आहे. आणि तुम्ही आंबे बघू शकता, आंबे किती आंबे आहेत तिथे. मामाने मस्तपैकी कैरी काढलेली आहे, एक नंबर. आणि अजून कैरी पिकली पण आहे आणि आता आंबे विकायला आले पण. <laughs> तर बघू शकतात इथे मस्तपैकी कैरी आहे, खूप भारी. आणि इथं आपल्या चाफ्याचं झाड आहे. आणि थोड्या उशिरात आपण मच्छी याच्यामध्ये पकडणार आहेत ना मामा? मच्छी पकडायचे. हा पाग दाखव मामा, पाग. हा पाग आहे, या पागात मच्छी पकडायचे आहेत आपल्याला. आणि साईडला हे असते, आखी असते, कारण की आपण जे मच्छी पकडू ना त्याच्यामध्ये ठेवण्यासाठी. इथे पण आंबे भरलेले आहेत. कैरीत खायला भारी लागतं मिठासोबत. तर इथे बघू शकता खूप पाग आहेत. हा एक पाग आहे, हा एक पाग आहे. आणि हे आता पाग घेऊन याच्यामध्ये मच्छी पकडायची आहे. तर आपण ते तुम्हाला दाखवेलच कसे आपल्याला मच्छी पकडू आपण. आणि आजचा वातावरण पण इतका भारी आहे ना, बोलू पण नाही शकत, कारण की बाजूला तला आहे, म्हणून तलाच्या बाजूला वारा पण एकदम गार येतोय. तुम्हाला व्हिडिओमध्ये येत असा वाऱ्याचा आवाज, खूप भारी वाटतंय. इथे असा सीन पाहिजे गाईज, शुद्ध वातावरण, ऑक्सिजन पण चांगलं आहे. मस्तपैकी तला आहे, बघा ना किती भारी वाटतं. इथे तला आहे, इथं साईडला छोटंसं घर आहे, किती भारी वाटतं. आणि इथं आपले झाडं वगैरे, अशी घरं पाहिजे राहायला जीवनात. आणि तर आपलं तला पण बघू शकता. आता मस्तपैकी आता पागू तेव्हाच आता भेटू आपण, जेव्हा हे मच्छी पकडायला येतील ना तेव्हाच आता आपण भेटू. चला तोचपर्यंत मी आंबे वगैरे पारून घेतो ना, आंबे इथे आहेत, खाऊन घेतो ना मस्तपैकी. चला इथे एक आंबा घेतला आहे पाडून, आता मी तुम्हाला खाऊन दाखवतो कसा लागतोय. तर धुवायला पण काय नाही, चला राहू दे, भरू दे, खाऊन बघतो. गाईज एक नंबर, मीठ आणि मसाला असतो ना तर विषय खाल्लाच, विषय खाल्लाच गाईज, एक नंबर गाईज, एक नंबर आंबा आहे. इथं आपल्या पाकायला पण घेतलेला आहे आणि जाळं वगैरे काढलेलं आहे. मामा, मामा या जाळाचं नाव काय?
तंगूच झाला आहे तो. ते आता पूर्णपणे फिरवणार झालं खाली बाजूला फिरवायचा.
त्याला फिरवायचं आहे.
त्यात खाली दगडे असतात, खालून ती खेटी असते.
हां, खालती वजन म्हणजे वजनासाठी दगड बांधलेले असतात.
त्याच्यामध्ये ते जमिनीपासून ते खालून ती कशी जाणार,
हां, मग त्याच्या आतमध्ये आपल्याला मच्छी वगैरे सगळी जमा होते.
गाईज फुल. आणि इथं वरती जांभूळ पण जाम आहेत, इथं खालती पडलेले आहेत. मस्तपैकी आंबा खातोय, खूप खूप भारी वाटतंय. इथं खाण्यासाठी जाम आहे, आंबे आहेत, जांभूळ आहेत, चिक्कू बिक्कू आहेत. तुम्हाला आंबे दिसतात का नाही माहिती, ऊन आहे म्हणून दिसत नाही. इथं सुरुवात झालेली आहे. इथं सुरुवात झालेली आहे. इथं आपला मामा आहे आणि त्या एक कोपऱ्यावर बांबू पकडायला असतात आणि मध्येने जाल ते जमिनीला टेकवण्यासाठी, कारण की त्याच्यामध्ये मच्छी बसते. आणि इथून सुरुवात होईल डायरेक्ट त्या टोकापर्यंत. इथून हा जाल फिरवत असा नेऊन त्या इथं न्यायचं आहे. म्हणजे तुम्ही धोका बघू शकता, एक काय म्हणजे सोपी पद्धत आहे, सोपी पण आहे, म्हणजे अवघड पण आहे, का मेहनत लागते, मेहनत असते सगळं करण्यासाठी. बघू शकतात इथून हा जाल नेत आहे. तर आपण आता पुढे जाऊन बघूया आणि मच्छी किती भेटते ते आपण आता बघूया. आपण पुढे जाऊया इथे त्या लाईनीवर आणि बघूया. आणि मित्रांनो तुम्ही बघू शकता इथं खालती काय लावलेलं आहे, कौल लावलेले आहेत, म्हणजे पावसाळ्यात त्रास नको. म्हणजे पावसाळ्यात तुम्ही बघू शकता किती गवतं वगैरे असतात आणि वाट पण चिकट चिकट असते, तर ते काय होणार न होण्यासाठी बघू शकता किती भारी आणि किती भारी होते बघू शकता तुम्ही. किती सुंदर असे कौल लावलेले आहे, म्हणजे खूप भारी वाटतंय, चालायला पण भारी वाटतंय. आता इथं आलेले आणि मच्छी बघू शकतो तुम्ही, मच्छी बघू शकतात, मच्छी आलेली आहे गाईज. तुम्हाला आता बघायला भेटणारच आहे किती मच्छी आली ती. ही पहिली ही घेतलेली आहे, पालून घेतलेली आहे. तर बघूया पहिले पालून आपल्याला काय येते. चला गाईज तुम्हाला बघायला भेटणार आहे. आयुष्य बघू शकतात, बघू शकता गाईज, तुम्ही बघू शकता असेल किती उड्या मारतात मच्छी. तुम्हाला तर मच्छी बघायला भेटणार किती भेटले आयुष्य गाईज, फुल मच्छी आहे. चला काय तुम्हाला आता दाखवतो.
तर तुम्ही बघू शकता इथं काय आहे, कासव आलेला आहे, बघू शकतात मस्तपैकी. आणि मच्छी पण आलेली आहे, तुम्हाला दाखवलंच मी. हा कासव बघू शकता तुम्ही. आता बघा, आता किती चालेल बघा आता कसं.
गजब बेइज्जती है।
आता बघा, आता बघा किती फास्ट धावेल बघा आता. <laughs> काहीच बघितलं असेल, त्याला पाणी दिसलं ना पाणी, म्हणून तो सुसाट गेला. आणि दाखवतात. चला, मच्छी आली ते बघूया आता, बघूया मच्छी किती आले. तर बघू शकतो, मच्छी बघू शकतो मी. बाबा बाबा, लाटच आलेली आहे.
तो उरला गावठ्या त्या दिवस. हा, त्या दिवस उरला.
बघू शकतो मच्छी अख्खी लाटच आलेली आहे. ती मारायला नको म्हणून त्याच्यामुळे पिंजऱ्यामध्ये ठेवलेली आहे. तर अजून पण भेटतीलच, तुम्हाला बघायला भेटणार आहे. ती मच्छी मारायला नको म्हणून ते पिंजऱ्यामध्ये ठेवलेली आहे. तर अजून पण मच्छी आहे, तुम्हाला बघायला भेटणार आहे. फुल मच्छी, ते बघू शकता किती मोठी मच्छी होती ती. आता ही दुसरी पालून आहे आणि दुसऱ्या पालुनीमध्ये काय भेटते बघूया. आणि मी तर आलो सावलीमध्ये झाडाच्या आणि स्ट्रिंग घेतली, कारण की ऊन पण जाम आहे. एनर्जी पाहिजे ना. मी एवढा कष्ट करतो तुमच्यासाठी आणि तुम्ही सबस्क्राईब पण करत नाही गाईज. जर तुम्ही सबस्क्राईब नाही केलं ना तर बघा मी काय करेन, लरन. <laughs> गाईज, नक्की करा सबस्क्राईब. मी एवढं तुमच्या इथे धावपळ करतो, इकडे तिकडे धावते नुसता. करा ना काही, सबस्क्राईब करा ना. तुम्हाला फक्त बटनच दाबायचं वगैरे काय नाही करायचं. तुम्ही व्हिडिओ बघता, सबस्क्राईब करत नाही तुम्ही. असं करू नका. फक्त एक सबस्क्राईब, तुम्हाला व्हिडिओ बघायचे, सबस्क्राईब करायचे आणि पुढे जायचं आहे. तर नक्की करा, मला विश्वास आहे तुमच्यावर, नक्की तुम्ही करणारच. माहिती आहे तुम्ही करणारच, एकदाच मला सबस्क्राईब पूर्ण करून देणारच. तर गाईज, होऊ दे आपले लवकर आपले 1000 सबस्क्राईब होऊ द्या, आईला होऊ दे, काही नाही. तर आता स्ट्रिंग पितो मस्त की. आणि दुसरी पालून आहे, दुसऱ्या पालूनमध्ये आपल्याला काय भेटते ते पण बघायचं आपल्याला, म्हणून लवकर सबस्क्राईब करा, त्यावर मी तुम्हाला दाखवेल.
चैनल को सब्सक्राइब करो पहले। हाँ, जल्दी करो, मुझे पता है कि आप लोग नहीं करते, वीडियो देखते हो लेकिन सब्सक्राइब नहीं करते। ये लाल कलर का बटन है, इसे दबाओ, जल्दी दबाओ, जल्दी दबाओ, फिर मैं शुरू करूँ। दबा दो जल्दी, दबा दिया, घंटी भी दबा देना, ठीक है।
लगेच करा, चला.
तर बघू शकतो इथं मच्छी आणि साईज बघू शकतो तुम्ही किती मोठी आहे.
बस काय राजेंद्र? याला काट आहेत याला.
आणि साईज तुम्ही बघू शकता किती मोठी आहे. खूप मच्छी आहे याच्या. ते यूट्यूबला टाकायला. तर हा तिसरी पालवणी आहे आणि तिसऱ्या पालवणीमध्ये आपल्याला मच्छी भेटलेली आहे. तिसऱ्या पालवणीमध्ये हा चित्ताडा.
अर्धा किलो बहुतेक चित्ताडा.
आणि आपला नितेशाचा पण अर्धा आलाय. बघू शकता.
आला नंतर निघतो ना? बस. याला.
तर झाला मित्रांनो आपलं मच्छी पकडून. आणि मी तुम्हाला पूर्ण मच्छी दाखवली नाही, कारण की त्याही वाटप केला, कारण की जेवढे माणसं होते त्यांनी वाटप केला मच्छीचा. तर नाही, मी लाईव्ह होतो इंस्टाला, तर लक्षात आलं नव्हता, पण तरी मी तुम्हाला थोडक्यात दाखवलं मच्छी किती मोठे मोठे मच्छी होते. तर आपण विचारूया नंतर मग आम्हाला किती मोठी मच्छी, किती होते मच्छी त्या. आणि मस्तपैकी इथं पाक घेतला आहे आणि आंबे वगैरे भरले इथं मस्तपैकी. हीच मज्जा असते गावाला आल्यावर. चला आता काय घरी. आणि माझा अवतार बघू शकता कसा आला, नेहमीप्रमाणे भिकाऱ्याकडनं अवतार झाला आहे. चला आता डायरेक्ट घरी. तर झालं आपलं मच्छी पकडून मस्तपैकी. आणि इथं मिरच्या साफ करायला बसली. मिरच्या साफ करायला बसली कालपासून. तर आता मस्तपैकी फ्रेश होतो. आणि I hope तुम्हाला सर हा ब्लॉग आवडला असेल, तर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि माझ्या चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका गाईज. तर असा आपला ब्लॉग होता छोटासा. तर भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. बाय. तर इथं मिरच्या साफ करायला बसली आपण. काकूला विचार, काकू, तर मिरच्या हा मसाल्यामध्ये आपल्याला काय काय लागतं?
याच्यात हळद लागते, धणा लागते आणि गरम मसाला आणि हे सगळ्या मिरच्या, चार जातीच्या मिरच्या लागतात. यंदा मिरची महाग आहे, यंदा 700 रुपये. आम्ही कसा काय करायचा या?
बरोबर आहे.
साधी माणसं आम्ही.
बरोबर आहे.
गावठी माणसं. हा, आम्ही कसं काय हे करायचं? आमचा नाही भागत काय, आम्ही शेतीवाली माणसं. हा, हे सरकार असा का करते आमच्यासाठी?
बरोबर आहे.
करायला पाहिजे सरकारने.
हा, बरोबरच आहे. आपण लवकरच या गोष्टीवर निर्णय घेऊ.
हा.
तर बघू शकता, आहे आगरी पद्धतीचा मसाला इथं बनवला जातो.